मागच्या काही दिवसातील दोन मोठ्या घटना. पहिली म्हणजे शिखर बँक घोटाळा प्रकरणी ज्या अजितदादांवर कारवाईची टांगती तलवार होती त्यांना आर्थिक गुन्हे शाखेनं क्लीनचीट दिली. तर दुसरीकडे याच बँकेतील कर्ज थकवल्यानं मोहिते पाटलांचे खंदे समर्थक म्हणून ओळखल्या जाणाऱ्या अभिजित पाटलांच्या कारखान्यावर जप्तीची कारवाई झाली. निवडणुका सुरू असताना झालेल्या या कारवाईमुळे काही मुद्द्यांचा आपल्याला नीट विचार करावा लागेल. भाजपसोबत बस्तान बांधल्यामुळेच अजितदादा एकीकडे आर्थिक गुन्ह्यातून मोकळे झाले, तर दुसऱ्या बाजूला विरोधकांची बाजू लावून धरली म्हणून अभिजित पाटलांना कारवाईला सामोरं जावं लागतंय. हे यातले दोन मुद्दे. थोडक्यात काय, शिखर बँकेने केलेली ही कारवाई राज्य सरकारच्या सांगण्यावरून होते असं अनेकांचं म्हणणं आहे. पण पंचवीस हजार कोटी रुपयांच्या अफरातफरीचा आरोप असलेला अजितदादांशीच निगडीत असणारा हा शिखर बँक घोटाळा नेमका आहे तरी काय? अजितदादा यांना कशाच्या आधारावर क्लीनचीट देण्यात आली आहे आणि abhijit patil यांच्यावर ही जप्तीची कारवाई नेमकी का झाली आहे? या सगळ्याला काही पॉलिटिकल टच आहे का? तेच पाहूया आजच्या व्हिडिओमधून. हॅलो मित्रांनो, मी ओमकार, हॅलो महाराष्ट्रमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक महत्त्वाची आठवण, जर तुम्ही अजूनही आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. अजितदादांचं नाव ज्या कथित शिखर बँक घोटाळ्यातून सध्या वगळण्यात आलंय त्यात अनेक बड्या नेत्यांची नावं ओवण्यात आली होती. पण हा घोटाळा नेमका काय होता ते थोडक्यात समजून घेऊयात. तर राज्य सहकारी बँकेनं दोन हजार पाच ते दोन हजार दहा या कालावधीत मोठ्या प्रमाणात कर्ज वाटप केलं होतं. सहकारी साखर कारखाने, सहकारी सूत गिरण्या, कारखाने आणि इतर कंपन्यांना हे कर्ज देण्यात आलं होतं. ही सर्व कर्ज बुडीत निघाली होती. हे कर्ज देताना नियमांचं उल्लंघन झाल्याचा आरोप करत सुरिंदर अरोरा यांनी दोन हजार दहा साली मुंबई उच्च न्यायालयात जनहित याचिका दाखल केली होती. जवळपास पंचवीस हजार कोटींचा हा गैरव्यवहार असल्याचा आरोप अरोरांनी याचिकेतून केला होता. यानंतर झालेल्या तपासात चौदा कारखान्यांना तारण किंवा सहकाराची थक हमी न घेता कर्ज वाटप करणं, कर्ज वाटपासंबंधी कागदपत्र न तपासणं, नातेवाईकांना कर्जाचं वाटप करणं या प्रकारांमुळे बँकेला हजारो कोटींचं नुकसान झाल्याचं चौकशी समोर आलं. दोन हजार अकरा साली सरकारनं राज्य सहकारी बँकेच्या संचालक मंडळावर बरखास्तीची कारवाई केली होती. यातच अजितदादांच्या नावाचा देखील समावेश करण्यात आला होता. ज्या साखर कारखान्यांना कर्ज वाटप करण्यात आलं होतं ते अजितदादांच्या सांगण्यावरून झाल्याचा आरोप अनेकदा झाला. याच प्रकरणात अजितदादांची अनेक वेळा चौकशी देखील झाली होती. पहाटेचा शपथविधी झाला तेव्हा लगेचच अजितदादांना या प्रकरणातून क्लीनचीट मिळाली होती. मात्र महाविकास आघाडी सरकार स्थापन होताच पुन्हा ही फाईल रिओपन झाली होती. एवढंच नाही तर दोन हजार बावीस मध्ये जेव्हा शिंदे सरकार सत्तेत आलं तेव्हा या घोटाळ्यासंबंधीच्या तपासाला वेग आला होता. अजितदादांच्या भोवती कारवाईचा फास आवळला जात असतानाच आता पुन्हा एकदा गुन्हे शाखेने त्यांना क्लीनचीट दिल्यानं अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. अजितदादा महायुतीत गेल्यानंतर लोकसभा निवडणुकीच्या आधीच हा निर्णय झाल्यानं अजितदादांसाठी हा मोठा दिलासा मानला जातोय. तर शिखर बँकेकडून कर्ज वाटप किंवा साखर कारखाने विक्री यामुळे बँकेला कोणताही तोटा झाला नसल्याचं यावेळी क्लोजर रिपोर्टमध्ये नमूद करण्यात आलंय.
मात्र कारवाईपासून वाचण्यासाठीच अजितदादा महायुतीसोबत गेले असल्याचा आरोपही आता विरोधकांकडून केला जातोय. राष्ट्रवादी फोडणं, शिंदे फडणवीसांसोबत सत्तेत वाटेकरी होणं या सगळ्याचंच मेन टार्गेट हे जेलची होणारी संभाव्य वारी टळावी यासाठीच असल्याचं आता चर्चा देखील आहे. आता ज्या महत्त्वाच्या दोन घोटाळ्यांमध्ये अजितदादा चांगलेच अडकले होते ते म्हणजे सिंचन आणि शिखर बँक घोटाळा. आता या घोटाळ्यांपैकी शिखर बँक घोटाळ्यातून त्यांना क्लीन चिट मिळाल्यामुळं अजितदादांच्या डोक्याचं टेन्शन नक्कीच हलकं झालेलं असणार आहे. पण क्लीन चिट मिळणं, केस रिओपन होणं आणि पुन्हा क्लीन चिट मिळाल्यानं शिखर बँक घोटाळ्यावरून मोठं राजकारण शिजत असल्याचंही अनेक जण सांगतायत. आता पाहूयात मोहिते पाटलांचे कट्टर समर्थक abhijit patil यांच्यावर याच बँकेनं जप्तीची कशी कारवाई केली ते. राज्यातील नव्याने उदयास आलेले साखर सम्राट म्हणून abhijit patil यांच्या नावाची सध्या जोरदार चर्चा आहे. ते सध्या राज्यातील पाच साखर कारखाने चालवतात. pandharpur मंगळवेढा मतदारसंघात त्यांच्या नावाचा मोठा दबदबा निर्माण झालाय. जेव्हा माढ्यातून धैर्यशील मोहिते पाटलांना उमेदवारी जाहीर झाली तेव्हा सर्वात जास्त आनंद कोणाला झाला असेल तर तो abhijit patil यांनाच. मोहिते पाटलांना उमेदवारी मिळाल्यानं मलाच आमदार झाल्यासारखं वाटतंय असं स्टेटमेंटही त्यांनी जारी केलं होतं. तेव्हापासून ते माढ्यात मोहिते पाटलांना निवडून आणण्यासाठी चांगलेच ऍक्टिव्ह झाले होते. प्रचार शिगेला पोहोचलेला असताना मोहिते पाटलांच्या करमाळ्यातील सभेत मात्र काहीतरी वेगळंच घडत असल्याचं समोर आलं. abhijit patil स्टेजवर असताना त्यांच्याजवळ rohit pawar चालत आले आणि त्यांच्या कारखान्यावर कारवाई होत असल्याची बातमी त्यांनी पाटलांना दिली. तातडीनं पाटील कारखान्याकडे पोहोचले, पण बँकेनं त्यांच्या कारखान्याची तब्बल तीन गोदामं सील करून एक लाख पोती साखर जप्त केली होती. त्यामुळं मोहिते पाटलांना समर्थन दिल्यामुळेच शिखर बँकेने ही कारवाई केल्याचं आता बोललं जातंय. pandharpur मधील विठ्ठल सहकारी साखर कारखान्यावर दोन वर्षापूर्वी पूर्वीचे सत्ताधारी bhagirat palkhe यांचा पराभव करून अभिजित पाटलांनी हा कारखाना जिंकला होता. पहिल्याच वर्षी सात लाख ऐंशी हजार तर दुसऱ्या वर्षी दहा लाख पंच्याऐंशी हजार मेट्रिक टन ऊसाचे गाळप करून abhijit patil यांनी बँकेचे जवळपास पस्तीस कोटी रुपयांचे कर्ज फेडले होते. काही दिवसांपूर्वी पुन्हा एकदा शिखर बँकेनं कारवाईचा बडगा उचलल्यानंतर पाटील यांनी न्यायालयातून स्थगिती आदेश मिळवला होता. या सगळ्या प्रकरणावर abhijit patil यांनीही आपली प्रतिक्रिया व्यक्त केली होती. एक लाख पोती साखर शिल्लक आहे. साखर विकून शेतकऱ्यांना भेट द्यायची होती, मात्र काही झाले तरी यातून लवकर तोडगा काढून शेतकऱ्यांचे व कामगारांचे पैसे दिले जातील. हे सर्व कर्ज पूर्वीच्या बॉडीने केले असून त्यांच्या भ्रष्टाचाराबाबत त्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी केली होती. बँकेने कर्जाच्या पंचवीस टक्के म्हणजेच जवळपास एकशे पंचवीस कोटी रुपये तातडीने भरण्यास सांगितले. सध्या हे पैसे भरणे अशक्य असून टप्प्याटप्प्याने पैसे भरणार असल्याचा प्लॅन देखील बँकेला दिला होता. मात्र असे असताना अचानक बँकेने केलेल्या या कारवाईमुळे धक्का बसला असं मत त्यांनी व्यक्त केलं. खरं म्हणजे आचारसंहिता सुरू असताना बँकेनं तातडीची सिस्टीम फिरवत अभिजित पाटलांवर केलेली ही कारवाई खरंच प्रामाणिक आहे की या मागचा करता करविता कुणीतरी दुसराच आहे अशी शंका घ्यायलाही या ठिकाणी स्कोप उरतो. त्यामुळे एकाच बँकेनं दोन वेगवेगळ्या प्रकरणात दोन वेगवेगळ्या भूमिका घेतल्यामुळं शिखर बँकेच्या क्रेडिबिलिटीवरती खरंच शंका उपस्थित केली जाते.
त्यामुळं अजितदादांना क्लीन चिट तर मोहिते पाटलांच्या मोहऱ्याभोवती फासं असं या दोन्ही घटनांकडे पाहता येऊ शकतं का? अजितदादांना पंचवीस हजार कोटींच्या घोटाळ्यातून खरंच क्लीन चिट मिळायला हवी होती का? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी hello maharashtra या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.